नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त चटपटीत असा कैरी भात. कैरी भात खास करून दक्षिण भारतामध्ये केला जातो. याला चित्रान्न असं देखील म्हणतात. भात तयार असेल तर तुम्ही हा कैरी भात फक्त 10 मिनिटांमध्ये अगदी झटपट करू शकता. शिल्लक राहिलेल्या भाताचा फोडणीचा भात खाऊन कंटाळा आला असेल अशा वेळी कैरीच्या सीझनमध्ये तुम्ही कैरी भात करून खाऊ शकता. चवीला अप्रतिमच लागतो. आपल्या चॅनलवर कैरीचं पन्हं, कैरीची चटणी, कैरीची कढी या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घातलंय. तेल हलकं गरम झालं, यामध्ये आपण 1 टीस्पून राई घालूया. राई छान फुलू द्या. राई फुलून आली मग यामध्ये आपण अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे आणि लगेचच यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि यानंतर आपण यामध्ये 1 टेबलस्पून उडीद डाळ घालायची. उडीद डाळ थोडा वेळ परतून घेऊया आणि मग यात 2 ते 3 टेबलस्पून शेंगदाणे घालायचे आहेत. कच्चे शेंगदाणे आपण तेलामध्ये असे परतून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवरच परतायचे म्हणजे ते करपले जाणार नाहीत. अजून तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार 1 टेबलस्पून चणा डाळ घातली तरीही चालेल. डाळ शेंगदाणे परतून झाले की यामध्ये आपण सुकी मिरची घालायची आहे आणि 3 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत तिखटासाठी. सुकी मिरची फोडणीमध्ये घातली म्हणजे तिची चव छान येते. सुक्या मिरच्यांच्या मी बिया काढून टाकलेल्या आहेत. यानंतर आपण यामध्ये एक उभा पातळ चिरलेला कांदा घालून फोडणीमध्ये छान परतून घेऊया. कांदा हलका परतून झाला की यानंतर आपण किसलेलं आलं लसूण घालणार आहोत. इथं मी 4 ते 5 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे. तुम्ही 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट घातली तरीही चालेल किंवा आलं लसूण न वापरता देखील तुम्ही हा कैरीचा भात करू शकता. आता आपण कांदा मऊ होईपर्यंत छान परतून घेऊया. फोडणीला लागेल एवढं आपण मीठ घालणार आहोत, कारण भात शिजवताना मी आधीच मीठ घातलेलं आहे. जर तुम्ही आधी मीठ घातलं नसेल तर मग अंदाजानुसार आत्ता मीठ घातलं तरीही चालेल. मी फोडणीपुरतंच घातलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालूया आणि लगेचच यात किसून घेतलेली कैरी घालूया. इथं मी 1 कप किसलेली कैरी घेतलेली आहे. मी कैरी किसून घेतले, तुम्ही बारीक चिरून घेतली तरीही चालेल. मी तोतापुरी कैरी वापरलेली आहे कारण ती कमी आंबट असते. जर तुम्ही घेतलेली कैरी आंबट असेल तर थोडंसं प्रमाण कमी ठेवा. 1 कप कैरीच्या किसासाठी इथं मी 3 कप भात वापरलेला आहे. आता आपण कैरी मिनिटभर छान परतून घेऊया, म्हणजे त्यातला आंबटपणा बराचसा नाहीसा होईल. कैरी मिनिटभर परतून घेतली. आता आपण यामध्ये शिजवलेला भात घालूया. त्याआधी गॅसची फ्लेम लो करायची आहे. इथं मी 3 कप शिजवलेला भात घेतलेला आहे. भात शिजवल्यानंतर 3 कप आहे. 3 कप भातासाठी 1 कप किसलेली कैरी वापरली आहे. कैरीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता.
आता आपण गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि भात आपण फोडणीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने भात मिक्स करून घ्यायचा आहे. इथं मी कोलम तांदूळ वापरलेला आहे भातासाठी. तुम्ही बासमती वापरला तरीही चालेल किंवा तुमच्या रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ वापरून तुम्ही कैरी भात करू शकता. इथं मी ताजा भात शिजवून घेतलेला आहे. भात शिजवताना त्यामध्ये मी एक तमालपत्र, 1 इंच दालचिनी, 1 मसाला वेलची आणि 1 स्टार फूल आणि पाव टीस्पून शहाजिरं घालून शिजवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर शिल्लक राहिलेला भात असेल तर हे खडे मसाले नाही घातले तरीही चालतील किंवा साधा भात घातला तरीही चालेल. बघा, भात मी फोडणीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आणि यावर 3-4 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं, म्हणजे वाफेवर सगळे फ्लेवर छान एकजीव होतील. मध्ये एक वेळ झाकण काढून भात ढवळून घ्यायचा आहे. 3-4 मिनिटं झालेत, आता झाकण काढूया. बघा, भाताला मस्त वाफ बसलेली आहे. पुन्हा एक वेळ आपण हलक्या हाताने भात ढवळून घ्यायचा आहे. बघा, मस्त चटपटीत असा आपला कैरी भात तयार आहे. सगळ्यात शेवटी आता आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर मिक्स करून झाली की आपला कैरी भात सर्विंगसाठी तयार आहे. पुन्हा एक वेळ कोथिंबीर अगदी हलक्या हाताने भातामध्ये मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. मस्त चटपटीत गरम गरम कैरी भात सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, आपला भात दिसायलाच किती छान दिसतोय आणि चवीलाही तो अप्रतिम लागतो. कधीतरी काही वेगळं खावं वाटलं तर तुम्ही झटपट हा कैरी भात करून खाऊ शकता. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.